पण होतं काय, वय वाढेल तशी इच्छा वाढत जाते. आपल्याला उदाहरण सांगितलं, सापे दररोज गिळत असे उभा, तो मक्षिकेच्या वेताळी जिभा, या आरती कोण लोभा वाढविती तृष्णा आहा कटाई उपजे. माऊलीने उदाहरण सांगितलं की साप होता आणि सापाचं जे खाद्य ते बेंडकोळी. आता बेंडकोळीला सापानं पकडलं, मागणं त्याला धरलेलं आहे, फक्त त्या बेंडकोळीची फक्त तोंड आहे बाहेर, आत गिळलेलं आहे आणि ती तोंड आहे आणि त्या तोंडाच्या समोरून एक माशी चालली, उडणारी माशी. लगेच बेंडकोळीने जीभ बाहेर काढली. ही जी इच्छा आहे, ही जी मिळवावं वाटतंय, आता संपायला पाहिजे ना, आपण संपलो ना, बेंडकोळी पूर्ण गेली, फक्त तोंड बाहेर आहे, आता काय इच्छा करावी तिने माशीची, पण नाही, ती मक्षिकेच्या वेटाळी जेव्हा. तसंच झालंय आपलं सगळ्यांचं की वय संपत चाललं आणि आशा वाढत चालली, जीभ सारखी लांबती, हे मिळावं ते मिळावं ते मिळावं. वयमेव तृष्णा, वय संपतय पण तृष्णा कधी संपत नाही. शंकराचार्य सांगतात, गलितम मुंडम पलितम पुंडम दशन विहतस्य जायतसे तुंडम. शंकराचार्य सांगतात, गलितम मुंडम म्हातारपणी अशी मान आहे, गलित गात अशी करते. पलितम कुंडम हे जे पलित्यासारखं पांढरं शुभ्र डोळं काही दिसेना. दशने तस्य जात तस्य तुंडम, दात एकही चौतीस दातापैकी राहिले नाही, बत्तीस दात पडून गेले, बोळक झालंय, पण आशा कधी संपते नाही. तरी न मुचंते आशा कुंडम, आशा कधी संपत नाही, आशा वाढत जाते आणि आशेला संपवणं म्हणजे मोक्ष आहे. मिळवण्यात मोक्ष नाही. मिळवले आतापर्यंत, जे मिळवले त्यात काय भेटला आनंद, काय नाही. जोपर्यंत होत तात्पुरता आनंद भेटला आणि एकदा का भूतकाळात ती वस्तू गेली की आनंद संपला. तसं तुकोबाराय सांगतात, आपल्याला सगळ्यांना माहिती, जी वासना शिल्लक राहते त्या शिल्लक वासनाच पुढील जन्माला कारण होते. आतापर्यंत आपण जीवनामध्ये काय मिळवलं आणि शेवटी जीवनाच्या शेवटी अंतःकरणात काय वृत्ती शिल्लक आहे, ती वृत्ती पुढील जन्माला कारण आहे. आपण हिंदू धर्म पुनर्जन्म मानतो. तुकोबाराय सांगतात, जड भरत राजा हरणी गरवा गेला, घाला तो घातला वासने. जी जी वासना आहे शिल्लक न ठेवणं म्हणजे वासनेचं वेर विजय मिळवला की तो हे जिवंत असताना मोक्ष त्याला, मेल्यानंतर नाही. वासना संपली की तो मोक्षाचा अधिकारी. काय कुठलीच अंतःकरणात वृत्ती वासना नाही. केवळ जगणं हे आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत जगायचंय आणि त्यात मिळवायचं काय नाही, फक्त आनंदच मिळवायचा आहे आणि तो आनंद मिळवणं म्हणजे मोक्ष. आपण पाहिलं जातं की जड भरत राजा कोण होता, माऊलीनं आपल्या याच्यात वर्णन केलेले आहे. चौदा भार वनस्पती, अठरा भार वनस्पती फुले फळे ओळखी, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, ते सुख सोडून या कासा या योग सेवेती. मलाले शेवटी माऊलीने त्याचं वर्णन केलं. काय कमी होतं त्याला? पूर्ण राजा आहे, अठरा भार पूर्ण वनस्पती फळ फळांना भरून होत्या, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, राज्यामध्ये सुकाळ होता. बावी म्हणजे आड, आड विहीर नदी सगळ्यांना सुकाळ होता. कुलस्त्रिया होत्या, सुंदर आणि कुलवान असे स्त्रिया पत्न्या होत्या, परंतु एक दिवशी त्याला त्या संपत्तीचा त्याग आला. काय होतं, ज्याच्याकडे आहे त्याला त्याची किंमत कळते. आसार किती संपत्ती ज्याच्याकडे नाही त्याला त्याचा आनंद वाटतो, ज्याच्याकडे पैसे नाही त्याला पैसा मिळावा वाटतो, आणि ज्याच्याकडे लयच गटुडस असले त्याचा आसरत्व त्याला कळतं. काही नाही मिळवल्यानंतर त्याच्यात काही नाही हे कधी कळतं? मिळवल्यानंतर. पण त्यालाही कळालं ह्या संपत्तीमध्ये राज उपभोगामध्ये काही सुख नाही, म्हणून तो त्याग केला आणि एके दिवशी तो जंगलामध्ये निघून गेला. तपसाधना ध्यान करू लागला, रोज ईश्वराचं चिंतन करत होता. आणि एके दिवशी घडलं काय, गंगा स्नानाला सकाळी गेलेला आहे. गंगा स्नान झालं आणि एक हरणी पाणी पिण्यासाठी आली होती आणि पाणी पिते आणि मागून एक वाघ आहे, वाघानं डरकाळी आवाज दिला. त्या आवाजाचा परिणाम असा झाला की हरणी गर्भगळीत झाली भीतीमुळं आणि उडी मारली, गर्भ बाजूला पडतो आणि हरणी गतप्राण होते.
आता ऋषी राजा होता तो ऋषी झालाय, अंतःकरणामध्ये दया आहे. त्यानं ते पाडसाला उचललं, स्वच्छ केलं आणि बरोबर घेऊन गेला. तिथं जर ठेवलं तर कुणी येऊन स्वापद येऊन याला खातील. बरोबर नेलं, कवळा कवळा पाला त्याला चारू लागला आणि हळूहळू ते हरिण मोठं झालं. त्याचं नाव मृगराज ठेवलं. सारखं मृगराज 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 म्हणून हाका मारतो. ध्यानाला बसला तरी जवळच, आंघोळीला चालला तरी जवळच. इतका लळा लागला की त्याच्या अंतःकरणामध्ये फक्त मृगराजच. पण नर जातीचा तो असल्यामुळं एके दिवशी हरणाचा कळप जवळून चालला होता. सामान्य तो झाला, कळप पाहून आणि तो निघून गेला. आता तो कुठे गेलाय ह्या शोधण्यासाठी तो त्याच्या पाठीमाग कळपामागे धावू लागला. पण आता हरणाच्या पाठीमागे किती वेळ पळणार, कधी तो सापडणार. तो निघून गेला आणि पळत पळत असताना तिकडं खाली लक्षच नव्हतं. एक सापाच्या पाया सापावर त्याचा पाय पडतो आणि त्याचा प्राण होतो. आणि अंतःकरणामध्ये एकच वृत्ती होती, मृगराज मृगराज. आणि त्याची अवस्था झाली की तो हरणी गर्भामध्ये गेला. का गेला? वृत्ती अंतःकरणामध्ये फक्त जी वासना आहे ती वासना शिल्लक राहिली आणि त्या वासनेचा परिणाम हरणी गर्भाला जाण्याची पाळी आली. म्हणून वासनेचा जे आपली जी वासना आहे ती संपली पाहिजे आणि ती संपवण्याचं एकच ठिकाण आहे वर्तमान काळ. आपण वर्तमान काळात जगायला पाहिजे. भूताचं आणि भविष्याचं चिंतन नकोय. वर्तमानामध्ये आपल्याला तर विजय मिळता येतो की आपलं जीवन जे आहे ते आनंदामध्ये गेलं आणि आनंदामध्येच त्याचा शेवट झाला तर आनंद म्हणजेच मोक्ष. देव देव म्हणजे काय? अनेक देव आहे, परंतु एकच आहे आनंद. सुखरूप आहे साधुजा कुठे सांगा, तोच आहे सुखरूप. सुख हेच त्या देवाचं रूप आहे आणि ते सुख मिळवण्यासाठी माऊली सांगतात, आहा काटाये उपटे मृत्यू लोकीचे उपराटे जरी येत अवचते जन्मला शेतोय. तो उलट्या मार्गाने तो जाऊ नको. आपण जे पाहिलं की शोधिता अवघ्या वाटी परतले पावलचे नाही गिरडी सैंगणी मालायच्या गोष्टी जेतील पुराणे. आपण पुराण जरी बघितली, माऊली सांगतात काय पुराणात सैंग निमालियाच्या गोष्टी, मेलेल्या माणसं गोष्टी, कशाच्या मेलेल्या. आता त्या पुराणातलं कोण जिवंत आहे का? मेलेल्या माणसाच्या गोष्टी त्यांनी केलंय, त्यांचं जीवन. पुराणातली लोक आहेत, जे ऋषी असतील, राजे असतील, त्यांनी त्यांचं जीवन समृद्ध केलं, मान्य आहे. पण त्यांची समृद्धी आपण पाहिली, वाचली म्हणून आपली होणार आहे का? समजा ह्यांचा बंगला आहे, त्यांचा बंगला चांगला रंगरंगोटी केलेला आहे, त्यांच्या बंगल्याचं मी वर्णन केलं तर माझ्या झोपडीला काय फरक पडेल? माझी झोपडी ती सारली तर चांगली आहे ती. म्हणजे पुराण म्हणजे मोठ्यांच्या गोष्टी, त्यांच्या गोष्टी वाचून ऐकून किंवा सांगून काही नाही. आपली झोपडी कशी स्वच्छ करायची, आपल्या झोपडीला कसं रंगवायचं हे आपण ठरवायला पाहिजे. आणि ते ठरवायचा काळ म्हणजे वर्तमान काळ. भूताचं चिंतन दुःखाला कारण आहे, भविष्याचं चिंतनही पाहिलं आपण दुःखालाच कारण आहे. म्हणून वर्तमान काळ आपल्या हातामध्ये. आपल्या हातात काय आहे? फक्त एक वर्तमान काळ कितीच आहे? फक्त एक क्षणच आहे. पुढला क्षण काय आहे हे आपल्याला माहित नाही. किंवा माऊली सांगतात, गेली याची सेन करी न पवता चाळ धरी सुनिश्चळू अंतरी निरुदयचा. बाराव्या अध्यायात भक्ताचं वर्णन करताना सांगितले, गेली याची सेन करी, गेले ते गेले आणि मिळायचे काय त्याचीही चिंता नाही. फक्त आपल्या हातामध्ये वर्तमान काळ आहे आणि त्या वर्तमानामध्ये आनंद मिळवता येतो. आणि तो क्षण आहे, तो क्षण वाया गेला नाही पाहिजे माऊलीच्या म्हणणं. ही अनेक माऊलीने अनेक उदाहरण सांगितले. उलट कसे किती जवळ वीस पंचवीस ओळी आहेत त्या, की प्रत्येकाचं चिंतन नाही म्हणता येत की सगळं उलट आहे. जीवनात काहीच उलट नाही, सगळं उलट आहे. आणि उलट्या वाटणं चालल्यामुळं आपण योग्य ठिकाणी पोहोचत नाही. आज येणार आहे कधी? हम्म येणार आहे का? आहा कटाई ओखटे मृत्यू लोकीचे उपारटे. किती उलट आहे. जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा जिरोणी जाय, तब तयाचे नमस्कारिती पाय वडील म्हणून हा कटाई ओखटे. सगळं माऊली आपल्याला सविस्तर वर्णन प्रत्येक ओळीचं नाही सांगता येणार की करता येणार नाही, वेळ नाही, की प्रत्येक उलट आहे.
असं जगतामध्ये काहीच शुद्ध नाही. आपण अनेक उदाहरणं बघतो की लक्ष्यार्थ नाही घ्यायचं, वाच्यार्थ तर सगळं उलट आहे. आपण अंगात शर्ट घालतो का शर्टात अंग घालतो, तरी आपण काय म्हणतो, अंगात शर्ट घाल. अंगात शर्ट घालता येतो का? उलट आहे. पायात चप्पल नाही घालता येत, चपलीत पाय आपण घालतो, पण आपण म्हणतो पायात चप्पल घाल. सगळं काहीच सगळं उलट आहे. काही बघा जीवनामध्ये की जयाचे आयुष्य दाखुटे होय, बळ प्रज्ञा जिरुणी जाय. आयुष्य संपत आलेले, बळ नाही, प्रज्ञा नाही, हे वडील आहेत. वडील कोण आहेत? वडील एक समजा एक ऐंशी वर्षाचे आहे म्हातारा, आणि लहान त्याचा नाते वीस वर्षाचा आहे. सरासरी आयुष्य शंभर धरलं तर कोणाकडे आहे? ज्याचे वीस वर्ष आहे त्याच्याकडे ऐंशी वर्ष शिल्लक आहे, आणि ह्याचं राहिले किती वीस. मग वडील कोण? गटुडं कोणाकडे मोठं आहे? जयाचे आयुष्य धाकुटे होय, थोडं राहिले आता संपणार, त्याला म्हणतात वडील आहे ते मोठा. आ कटाय खोटे मृत्यू लोकीचे उपराटे, जरी येत अवचटे जन्माला चुकून, अवचटे म्हणजे चुकून जन्म तो मामा सगळ्यांना लाभलेला आहे, पण ह्या उलट्यातून बाहेर पडायचे. कारण जे खोटं आहे ते खरं वाटतंय आणि जे खरं आहे ते खोटं वाटतंय, म्हणून आपण खऱ्याकडे वळत नाही. काय झालं, एक भिक्षा मागण्यासाठी भिक्षुक आले होते बैरागी, आणि दारामध्ये ते उभा राहिले भिक्षा मागण्यासाठी. एक मूल खेळत होत, लहान मूल, आणि आईने त्या मुलाला एक खोटा रुपया खेळायला दिला. खोटा रुपया आताचा काय नाही, त्यावेळेस चांदीचं रुपये होत. चांदी आणि कथील, कथिलाचा खोटा आणि चांदीचा खरा रुपया. आता मुलाला खेळायला दिलेला खोटा रुपया त्या साधूला खरा वाटला आणि त्याने त्याच्यावर पाय देऊन उभा राहिला. आता काय करायचं, भिक्षा दिली माघारी जाणार, मग आपलं घ्यायचं धुळीत टाकायचं निघून जायचं, त्याने ठरवलं. पण आतून भिक्षा वळण्यासाठी आलेली माऊली तिने पाहिलं की साधू रुपयावर पाय देऊन उभा राहिलाय, पण आता तो खोटा आहे. साधूला कधी कळेल खरंय का खोटा आहे, वाजवल्याशिवाय कळत नाही. पहिलं आता सुद्धा म्हण आहे, घे वाजवून. <laughs> त्या काळची म्हण आहे ते, चांदीचा रुपया असला की असं वर टाकायचा, खान वाजला की चांदीचा आहे, बद वाटला की कपिलाचा आहे. मग वाजवून पैसे घेत होते पहिले.
बघून नव्हतं कळत खरं आहे का खोटं आहे. साधूला वाटलं आता पुन्हा बघू काय खरं आहे का खोटं आहे, पण पाय तर दिला. आता ते माऊलीनेही बघितले, मग तिने युक्ती केली, ही खोटा रुपया घेऊन जाणार आहे, त्याच्या काही उपयोगाचा नाही. मग त्या माऊलीने थोरल्या मुलीला हाक मारली, ए राणी, बाळाला रुपया दिलेला होता तो कुठे ग खोटा रुपया? आता मात्र साधूचा पाय वाजला, साधून पाय बाजूला का बाय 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 ही काय तसं का पाय उचलला?
खोटाच आहे.
आता कळालं की त्याला हे खोट आहे, घेऊन काय उपयोग नाही. हो, तसं आपण जो पाय देऊन उभा राहिलोय सगळेजण खोट्या रुपयामध्ये, वाजूनच बघितलं नाही खरे का खोट आहे. आतापर्यंत जे जे मिळवलं ते सगळं खोट आहे. अनुभव काय आला आपल्याला आतापर्यंतचा, त्यातून आनंद मिळाला का? नाही मिळाला. म्हणजे नाही मिळाला म्हणजे खोट आहे. आतापर्यंत जे जे गोळा केलंय त्यातून मिळालं काय? वाटत होत आनंद मिळत, म्हणजे वाटत होत हा खरा निघत, पण ज्यावेळेस अनुभव आला तर तो खोटाच रुपया आहे. जीवन असंच व्यतीत झालेलं आहे. नाही तयाचे चिंतने, जे खोट आहे त्याच्या पाठीमागे लागले प्रत्येक जण, आणि खरं बाजूलाच राहिलं. खरं जे वस्तुता, जे आनंद मिळायचा आहे, जिथून भेटायचा आहे, ती वस्तू म्हणजे वर्तमान काळ आहे आपला. आत्ता आत्ता जो वर्तमान काळ आहे त्या वर्तमान काळामध्ये जीवन आनंदी करता येतं. वर्तमानामध्ये जर भूताच भूतकाळाचं आणि भविष्याचं चिंतन केलं तरी वर्तमान काळ हातातून कधी निसटून जाईल ते सांगता येत नाही, आणि निश्चित दुःखच पदरात पडणार आहे कधी वर्तमान काळ वाया गेला. म्हणून वर्तमानामध्ये आहे तिथंच आनंदामध्ये राहा, आनंद मिळवण्याचा प्रयत्न करा. आज जो पुण्यस्मरण आहे, आपण पाहिलं की पुण्यमर पार्वतीबाई आणि रुक्मिणी आहे, त्यांनी तुकोबाराय सांगतात की लेकुराचे हित जाणे वाही वाहे माऊलीची जाणे नाही, लेकुराचे हित वाहे माऊलीची जे तायशी कळवळ्याची याती करी आम्हावी न प्रीती. जीवनामध्ये आपल्याला जी आई किंवा आपले तुकडोजी महाराजाचे भक्त सत्यपाल महाराजाचा अभंग आहे, माय मुखे म्हणा माय मुखे म्हणा पित्याची गणना कोण घेईल.
त्यांचा हरिपाठ आहे. आई आणि वडील हे आपल्या आधी म्हणजे आपल्या जीवनामध्ये पूर्णता आणणारे. कारण आई जी आहे कधी लाभावीन प्रीती, मोठं झाल्यानंतर आईच्या अंतःकरणात एक इच्छा असेल की मला ह्यानं सांभाळावं, ती वेगळं. पण ज्यावेळेस लहान असताना किती प्रेम असतं आईचं प्रेम, ज्यावेळेस ईश्वराला देवाला ह्या जगतामध्ये प्रेम कुठं अर्पण करायचं त्यानं, देवानं फक्त आईच्या ठिकाणी प्रेम अर्पण केले. आईच्या ठिकाणी जे प्रेम आहे ते ईश्वराची देणगी. प्रेम कुठं असतं, कुठं पाहायला मिळतं? अंतःकरणामध्ये जी आपुलकी, जे अपत्याविषयी असणारा जो पाझर आहे त्या पाझराला प्रेम म्हणतात. अंतःकरण जे पाझर अपत्याविषयी ते प्रेम आईच्या अंतःकरणामध्ये असतं. आणि तीच एक आहे माऊली. आपल्याला जीवनामध्ये कुमाता कधीच नसते. कुपुत्र जन्माला येईल, कुपुत्र जन्माला येईल, पण कुमाता कधीच नसते. कशी असू द्या, आपल्या अपत्याविषयी जे प्रेम आहे त्यांनी ती प्रेम स्वरूप आई आहे आणि त्या आईचा स्मरण आहे. जोपर्यंत तिचं स्मरण आहे तोपर्यंत जिवंत आहे. किती दिवस करा, आपल्या स्मरणात आहे तोपर्यंत ती तशीच आहे. देहरूपाने गेली असेल पण स्मरण रूपाने जिवंत आहे. आणि स्मरण रूपाने जोपर्यंत जिवंत आहे ती तशीच आहे, त्यात काही बदल नाही. जोपर्यंत आपल्या स्मरणात अंतःकरणात तिच्याविषयी प्रेम आहे, तिची आठवण आहे.